दिनांक चौदा रोजी मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त होतकरू गरजू मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं वाक्य होतं, शिका, संघटित व्हा. गरजू मुलांना मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब माने, विभागीय सचिव भास्कर वैराळे, तालुका कार्याध्यक्ष दिलीप पवार, सर्व मराठा सेवा संघ मुलांना शालेय वाटप करण्यात आले. जिजाऊ ब्रिगेडच्या रणरागिणी जिल्हाध्यक्ष रेखाताई पवार, चमाबाई हराळे, पूजा सूर्यवंशी, रजनी काळे, मीनाक्षी जाधव, उषा पवार, नंदिनी पवार, रजनी काळे वह्यापूर्ण शालेय वाटप जिजाऊ ब्रिगेडच्या हस्ते करण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत यासाठी पन्नास विद्यार्थ्यांना शालेय वाटप करण्यात आले. अभिवादनास उपस्थित भाग्यश्री रणदिवे, ज्योती राजपूत, कल्पना कलशेट्टी, राणी बिराजदार, सोनाली कल्पना कांबळे, सुलभा जाधव, सुवर्णा पवार, साधना पवार, ग्राम शाखेतून सर्व उपस्थित महिला मराठा सेवा संघाचे विशाल माने, पप्पू सागर सर्वांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.